नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सात मे दोन हजार चोवीस. काल देखील पुण्याच्या शेजारी म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघासकट जवळपास ब्याण्णव लोकसभा मतदारसंघांची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये अपेक्षेपेक्षा कमी मतदान झालं. मागच्या वेळेपेक्षा जवळपास तीन ते साडेतीन टक्के संपूर्ण भारतात कमी मतदान झालं. याची कारणं काय असू शकतात? याची कारणं मी स्वतःही ऑनफिल्ड असल्याने मला काही लक्षात आली, ती आपल्या सगळ्यांसमोर डिस्कस करावी असं मला वाटतो, कारण अजूनही चार फेजचं इलेक्शन बाकी आहे. माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की या चार फेजमध्ये ज्यांचे ज्यांचे लोकसभा मतदारसंघ येत आहेत त्यांनी जाऊन जास्तीत जास्त मतदान करून यावं. तीन पॅरामीटर आहे. एक उष्णता प्रचंड आहे, पण सकाळी नऊ आणि च्या आधी किंवा संध्याकाळी साडेचार पाच नंतर जाऊन आपण मतदान करू शकतात. त्यामुळे उष्णता जास्त आहे हे कारण दाखवू नका, कारण की पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला हे कारण देता येणार नाही, कारण की सरकारवर नावं ठेवण्याचा अधिकार आपल्याकडे राहणार नाही. पण रियालिटी वेगळीच आहे. जी राजकीय विषमता या देशात राज्यात तयार झाली आहे त्याच्यामध्ये मध्यमवर्गीय माणसाला रस राहिलेला नाही असं मध्यमवर्गीयांचं मत आहे. माझं मत आहे की मध्यमवर्गीय बांधव जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही, मतदान करत नाही, तोपर्यंत फक्त तुम्हाला गृहीतच धरलं जातोय. हे गृहीत धरण्यापासून ची बगल धरणाऱ्यांना बगल देण्याचं काम हे मध्यमवर्गीयांना रस रस्त्यावर मतदानाच्या दिवशी उतरून मतदान करावं लागेल. काही माझ्या ओळखीच्या लोकांचे मला फोन येत होते की आम्ही सकाळी सात वाजता सेंटरला होतो, परंतु नऊ वाजता वोटिंग करून बाहेर आलो. तर अतिशय ढिल्ल्या पद्धतीत वोटिंग चालू होतं. हा प्रशासकीय काम असू शकतो, थोडंसं पुढे मागे होईल, परंतु अख्खा दिवस जर आपल्याला आपल्या कंपनीने सरकारने सुट्टी जाहीर केलेली आहे इलेक्शन डे म्हणून, तर तिथं आपण असं गृहीत धरलं पाहिजे की आपल्याला आठ दहा तास लागणार होते, तिथं फक्त दोन तास लागले. मित्रांनो, जेव्हा सीमेवर तैनात जवान हा विचार करत नाही की मी इथं उभं राहून काय करतोय, काल तर पाकिस्तानी सैनिक आला नाही तर आज येईल का, पण त्याचं काम आहे, कर्तव्य आहे, तो तिथं उभा राहायचं आहे, तो राहतो. आज आपलं कर्तव्य आहे जाऊन मतदान करायचंय, मग तिथं दोन तास लागो का चार तास लागो, आपल्याला तिथं जाऊन उभं राहायचंय. आज तो एकच दिवस असा असतो की जिथं आपण ह्या देशाचे सैनिक, मी म्हणत नाही की नागरिक, जिथं कर्तव्य हा शब्द तुम्हाला दिलेला आहे की मतदान करणं कर्तव्य आहे, तसं देशाची सेवा करणं कर्तव्य आहे, तर एक देशाचे सच्चे सैनिक म्हणून तुम्ही जाऊन मतदान केलं पाहिजे. याच्यात अजून एक महत्त्वाचा पॅरामीटर जो मी अनालिसिस केलाय की या निवडणुकीमध्ये कम्फर्ट झोन आलेला आहे. कारण की यापूर्वीच्या जेवढ्याही लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये कुठली पार्टी जिंकेल, कोण हारेल, कोण प्राईम मिनिस्टर होईल, कोण नाही होणार, का होईल, का नाही होणार, यासारखं कॅल्क्युलेशन्स होते. या निवडणूक ही निवडणूक हार किंवा जीतसाठी खेळलीच जात नाहीये. या निवडणुकीमध्ये चारशे पार होणार आहे का नाही होणार आहे याच्यासाठी खेळली जाते. हे मी मागेही बोललो होतो की विरोधी पक्षांनी इंडिया आघाडीमधला सगळ्यात मोठा जो पक्ष आहे तो काँग्रेस हा दोनशे तीस चाळीस सीटपेक्षा जास्त जागा लढवत नाहीये. याच्यावरूनच त्यांची मानसिकता लक्षात आली, त्यांनी इलेक्शन सोडून दिलंय. कुठलाही पक्ष पूर्ण बहुमतासाठी लढत नाहीये. <coughs> संपूर्ण भारतामध्ये एकच पक्ष आहे जो पूर्ण बहुमतासाठी दोनशे बहात्तरचा आकडा क्रॉस व्हावा म्हणून साडेतीनशे चारशे जागा लढवण्याची तयारी करून उतरलाय. बाकीचे सगळे पक्ष हे राज्यस्तरीय पक्षांसारख्या भूमिका हे करताय की ज्या राज्यामध्ये माझी ताकद आहे त्या राज्यामध्ये उतरावं आणि काम करावं. <coughs> याच्याने अनेक मध्यमवर्गीय बांधवांमध्ये कम्फर्ट झोन आला की मला पाहिजे असलेला प्राईम मिनिस्टर जर त्या जागेवर बसतोय तर मग मी काहीच नाही करणार. पण मित्रांनो, हे चुकीचं आहे. जे तीन टक्के मतदान कमी झालंय, आज जर कुठल्याही आता पुण्याच्या आजूबाजूचाच भाग जर विचार केला, बारामती लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला, दोन हजार चौदाला फक्त सत्तर हजारांनी भारतीय जनता पक्षाचं सीट गेलं होतं. महादेवजी जानकर हे सत्तर हजार मतं शॉर्ट पडले होते. आणि जर तिथं तीन ते चार टक्के मतदान कमी झालं तर जवळपास वीस लाखाच्या बावीस लाखाच्या चार टक्के ऐंशी हजार ते नव्वद हजार मतदान यावेळेस कमी झालं. हा मतदार कमी करणारा फॅक्टर आहे सुशिक्षित मध्यमवर्गीय व्यक्ती, जो ती गर्दी बघून निघून गेला, ऊन बघून निघून गेला, राजकारणाचा वीट आला म्हणून निघून गेला. मित्रांनो, हे ऐंशी नव्वद हजाराचं कमी झालेलं मतदान, हे मतदान निवडणुकीचा रिझल्ट बदलू शकतो. कारण की महादेव जानकर फक्त सत्तर हजारांनी पडले होते, इथं तर आता ऐंशी ते नव्वद हजाराचं मतदान कमी रजिस्टर झालंय.
लक्षात घ्या, ज्या वेळेस मतदानाचा टक्का चांगला होतो त्यावेळेस उज्ज्वल भारतासाठी उज्ज्वल सरकार येतो. मतदान करणं आपल्या हातात आहे. आणि आपण ह्या कम्फर्ट झोनमध्ये का बरं आहोत की <clears throat> माझ्या डोक्यात असलेला प्राईम मिनिस्टर व्यक्ती हा प्राईम मिनिस्टर होतोय, अमुक पक्षाला बहुमत मिळतोय, तर माझ्या मतदानाने काय फरक पडतो, असं जर प्रत्येक भारतीयाने जर विचार करायला लागला, जे मी कालचं बारामतीचं कॅल्क्युलेशन्सचा जर विचार केला तर अंगावर शहारा येतो. असं एक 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 सीट जायला लागलं तर अबकी बार चारसो के पार होईल कसं, हाही मोठा क्वेश्चन मार्क आहे. असं करत जर दोनशे बहात्तर पेक्षा कमी जागा एका पक्षाला मिळाल्या तर मार्केटचं काय होईल याच्यावर मला भीती वाटायला लागली. मित्रांनो, शेवटी एक अर्थशास्त्रज्ञ ह्या नात्याने इकॉनॉमी डेव्हलपमेंटसाठी काम करणारा एक इंडिव्हिज्युअल व्यक्ती या नात्याने, तुमच्या सगळ्यांचा आर्थिक सल्लागार या नात्याने मला नेहमीच वाटेल की भारताची इकॉनॉमी, भारताचं मार्केट हे नेहमी वरती जात राहावं की जेणेकरून माझ्या ग्राहकांना, माझ्या देशातल्या लोकांना जास्तीत जास्त गुंतवणुकीवर फायदा मिळावा. पण आत्ताची वेळ हा फायदा मिळवण्यासाठी मी ज्या पद्धतीमध्ये माझं डोकं लावतोय, मी ज्या पद्धतीमध्ये अनालिसिस करतोय, आज तुमची वेळ आलेली आहे मित्रांनो की तुम्ही जाऊन मतदान केलं पाहिजे. तुम्ही मतदान न करता विचित्रपणे जर काही कॉम्बिनेशन्स जे एकोणावीसशे पंच्याण्णव शहाण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत, तेरा पर्यंत, नऊच्या इलेक्शन पर्यंत आपण म्हणूया या देशात होते, असं जर काही कॉम्बिनेशन्स जर क्रिएट व्हायला लागले, एका मतावरून जर सरकार बदलायला लागले तर काय होणार आहे? मित्रांनो, परत सांगतो, सात पैकी फक्त तीन फेजचं इलेक्शन झालेलं आहे, अजूनही चार फेजचं इलेक्शन बाकी आहे. आपल्या पुण्याचं इलेक्शन बाकी आहे. महाराष्ट्रामधल्या अजून दहा पंधरा पेक्षा जास्त मतदारसंघांचं, पंधरा ते वीस पेक्षा जास्त मतदारसंघांचं निवडणूक बाकी आहे. या सगळ्या निवडणुकांमध्ये स्वतःही पार्टिसिपेट व्हा, आपल्या जवळच्या नातेवाईक मित्रांनाही सांगा की नक्की जाऊन मतदान करा. मतदानाचा टक्का वाढला पाहिजे, त्याशिवाय तुम्ही सरकारविरुद्ध आवाज उचलण्याच्या सक्षम नाही.
मतदान कुणालाही करा, भले नोटाला करा. नोटाचं मतदान जर वाढलेलं दिसलं तर सरकार नक्कीच नोटाच्या बाबतीत सुद्धा काहीतरी स्ट्रॉंग पर्याय शोधण्याचा प्रयत्न करेल. परंतु नोटाला सुद्धा दोन हजार, तीन हजार, चार हजार मतं लोकसभेच्या निवडणुकीत पडत असतील तर नोटा इग्नोर करण्याच्याच कंडिशनमध्ये आहे असं आपण म्हणू नाही शकत का? मला पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये किमान पंच्याहत्तर टक्के मतदान पाहिजे, त्यासाठी जास्तीत जास्त पुणेकरांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोचवा. आज इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.